हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला मिडलक्लास लोकांच्या अशा सात सवयींबद्दल सांगणार आहे की त्या सवयींमुळे ते कधीही श्रीमंत होत नाहीत. टॉपिकला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. तर चला फ्रेंड्स, टॉपिकला सुरुवात करूया. पहिला आहे समाधान मानणे. मिडलक्लास लोकांकडे जे आहे ते त्याच्यामध्ये समाधानी होतात. मिडलक्लास लोकांनी स्वतःचं घर, स्वतःची गाडी आणि थोडीफार सेव्हिंग केली की त्यांना वाटतं आम्ही सेटल झालो. मिडलक्लास लोक छोट्या छोट्या गोष्टींमध्ये समाधान मानतात आणि त्यांची हीच सवय त्यांना कधीही श्रीमंत होऊ देत नाही. जर तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींमध्ये समाधान मानाल मग तुम्ही मोठी गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न कसा कराल? हे खरं आहे की लाचटपणा करणं ही वाईट गोष्ट आहे, पण जीवनामध्ये पुढे जाण्यासाठी आणि भरपूर काही मिळवण्यासाठी आपल्यामध्ये लाचटपणा हा असला पाहिजे. कारण म्हणतात ना, थांबला तो संपला. जर तुम्ही मिडलक्लास फॅमिलीमधून असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही तुमच्याकडे जे आहे त्यामध्ये जर समाधान मानलं तर तुम्ही कधीही मोठी गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करणार नाही. म्हणून स्वतःला थोडंसं लालची बनवा. तुमच्याकडे जे आहे त्यापेक्षा थोडं जास्त तुम्हाला अजून कसं मिळेल याचा विचार करा. जर तुमच्याकडे वन बी एच केचा फ्लॅट असेल तर तुम्ही टू बी एच केचा फ्लॅट मिळवण्याचा प्रयत्न करा. तुमच्यामध्ये टू बी एच केचा फ्लॅट मिळवण्याचा लालच आणा. एकदा का तुमच्या मनामध्ये टू बी एच केचा फ्लॅट मिळवण्याचं लालच आलं की तुम्ही आपोआप मनामध्ये विचार सुरू कराल की आता मला टू बी एच केचा फ्लॅट मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे. तुमच्या मनातील विचार तुम्हाला स्वस्थ बसू देणार नाहीत आणि टू बी एच केचा फ्लॅट मिळवण्यासाठी प्रयत्न करायला लावतील. मग आपोआपच तुम्ही टू बी एच केचा फ्लॅट मिळवण्यासाठी धडपड कराल आणि एक दिवशी टू बी एच केच्या फ्लॅटचा मालक बनाल. पण या उलट जर तुम्ही वन बी एच केच्या फ्लॅटमध्ये समाधान मानाल तर तुम्ही कधीही पुढे जाण्याचा प्रयत्न करणार नाही आणि नंतर त्याच फ्लॅटमध्ये मराल. म्हणून मनामध्ये सदा पुढे जाण्याचं लालच ठेवा, श्रीमंत होण्याचं लालच ठेवा, यशस्वी होण्याचं लालच ठेवा, मग नक्की तुम्ही एक दिवशी यशस्वी व्हाल. त्यानंतर मिडलक्लास लोकांची दुसरी वाईट सवय आहे तुलना करणे. मिडलक्लास लोकांना आपली तुलना लोकांसोबत करण्याची एक घाण सवय असते. मिडलक्लास लोक आपल्या घरातील व्यक्तींची आणि आपल्या मुलांची सारखी तुलना दुसऱ्यांसोबत करत असतात. मिडलक्लास लोक सारखे हात धुवून आपल्या मुलांच्या मागे लागलेले असतात. बघ त्याच्या मुलांनी हे केलं, बघ त्याच्या मुलांनी ते केलं, बघ त्याचा मुलगा इंजिनियर झाला, बघ त्याचा मुलगा तिकडे नोकरीला लागला, त्याला एवढा मोठा पगार आहे, तू अजून काहीच करत नाहीयेस. मिडलक्लास लोक असं बोलून आपल्या मुलांचा जो सेल्फ कॉन्फिडन्स आहे तो संपूर्णपणे घालवतात आणि त्यांना डिसमोटिवेट करतात. ज्या घरातल्या मुलांची कंपॅरिझन दुसऱ्या मुलांसोबत केली जाते त्या घरातली मुलं कधीही प्रगती करत नाहीत. प्रत्येक मुलाची कुवत ही वेगळी असते आणि हीच नेमकी गोष्ट मिडलक्लास लोकांना कळत नाही. मिडलक्लास लोक आपल्या मुलांची तुलना दुसऱ्यांच्या मुलांसोबत करून त्यांचं जे भविष्य आहे ते खराब करतात. मिडलक्लास लोकांच्या या घाणेरड्या सवयीमुळे ते स्वतःही त्यांच्या आयुष्यामध्ये काही करत नाहीत आणि आपल्या मुलांना सुद्धा काही करू देत नाहीत. मिडलक्लास लोक फक्त आपल्या मुलांचीच तुलना दुसऱ्यांच्या मुलांसोबत करत नाहीत तर आपल्या पार्टनरची आणि आपल्या घरातल्या व्यक्तींची तुलना सुद्धा दुसऱ्यांसोबत करतात.
आजकाल सर्व सोशल मीडियाचा खूप वापर करतात आणि आपण सोशल मीडियावर पाहतो की हा इकडे फिरायला गेला, तो तिकडे फिरायला गेला, याने बायकोला हा गिफ्ट दिला, त्याने नवऱ्याला तो गिफ्ट दिला. पण मी खरं सांगते, सोशल मीडियावर जे दिसतं ते सर्व बिलकुल खरं नसतं. बरेचसे कपल सोशल मीडियावर हे दाखवतात की आम्ही एकमेकांसोबत खूप खुश आहोत, आम्ही एकमेकांवर खूप प्रेम करतो. काही वेळेला कपल्स फक्त जगाला दाखवण्यासाठी एकमेकाला महागडे गिफ्ट देत असतात, फिरायला जात असतात, रेस्टॉरंटमध्ये जात असतात. पण जे कपल सोशल मीडियावर अशा प्रकारे शो अप करतात त्यांच्या घरची परिस्थिती अशी असते की ते एकमेकाचं तोंड बघणं सुद्धा पसंत करत नाहीत. पण मिडलक्लास लोकांना हे माहीत नसतं. त्यांना असं वाटतं की जे सोशल मीडियावर शो अप करतात ते त्यांच्या आयुष्यामध्ये खूप खुश आहेत आणि त्यामुळे त्यांना असं वाटतं की आम्ही आमच्या आयुष्यामध्ये दुःखी आहोत. त्यांचे पार्टनर्स त्यांना किती छान छान गिफ्ट्स देतात, पण आमचे पार्टनर आमच्यासाठी काही करत नाहीयेत. सोशल मीडियावरचं शो बघून त्यांना त्यांचा पार्टनर नालायक वाटायला लागतो. मग अशा लोकांच्या घरात सतत भांडणं होतात आणि ज्या लोकांच्या घरात सतत भांडणं होतात अशा घराची प्रगती कधीही होत नाही. जर तुम्ही तुमच्या घरातल्या व्यक्तींची तुलना दुसऱ्यांच्या सोबत कराल तर तुम्ही तुमच्या घरातली जी सुखशांती आहे ती घालवाल आणि एकदा घरातली सुखशांती गेली की तुमच्या घराची जी प्रगती आहे ती तिथेच थांबेल. त्यानंतर मिडलक्लास लोकांची तिसरी खराब सवय आहे देखादेखी करणे. देखादेखी करणे म्हणजे कॉपी करणे. मिडलक्लास लोकांना ही भारी सवय असते, दुसऱ्याने काय केलं की त्याचं बघून लगेच तसंच करायचं. दुसऱ्याने गाडी घेतली की आपण पण लगेच गाडी घ्यायची, दुसऱ्याने घर बांधलं की आपण पण लगेच घर बांधायचं. मिडलक्लास लोक अशा गोष्टी विकत घेताना बिलकुल विचार करत नाहीत की खरंच आपल्याला या गोष्टीची गरज आहे का आणि आपल्याला ही गोष्ट विकत घेण्यासाठी आपल्याकडे बजेट आहे का. फक्त दुसऱ्याने केलंय म्हणून आम्ही पण करणार, मग त्या गोष्टीची आम्हाला गरज असो किंवा नसो, आमच्याकडे ती वस्तू घेण्यासाठी पैसे असो किंवा नसो, त्याने घेतलंय ना मग मी पण घेणार. मिडलक्लास लोकांची हीच मेंटॅलिटी असते. ते कोणतीही गोष्ट करताना कधीही मागचा पुढचा कोणताही विचार करत नाहीत. फ्रेंड्स, मी तुम्हाला माझ्या एका मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की श्रीमंत होण्यासाठी पैशाची समज असणं खूप गरजेचं आहे. जर आपल्याला आपल्या हातातील पैसा कसा वापरायचा हे समजत नसेल तर आपण कधीही श्रीमंत होऊ शकणार नाही. त्यानंतर चौथा आहे नोकरदार बनण्याची मानसिकता. मिडलक्लास लोकांची ही पण एक खराब सवय आहे की ते फक्त नोकरीचाच विचार करतात. मिडलक्लास लोक सदा नोकरीच्याच मागे धावत असतात. त्यांना असं वाटतं की आम्हाला चांगली नोकरी मिळाली की आमची लाईफ सेट होऊन जाईल. पण लक्षात ठेवा फ्रेंड्स, नोकरी करून माणूस कधीही श्रीमंत होऊ शकणार नाही, कधीही एक लक्झरियस लाईफस्टाईल जगू शकणार नाही. कारण नोकरीमध्ये मिळणारं जे उत्पन्न असतं ते लिमिटेड असतं आणि आपल्याला त्याच उत्पन्नामध्ये भागवावं लागतं. जर तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल तर तुम्हाला व्यवसायाकडेच वळावं लागेल, कारण व्यवसाय तुमचं जे उत्पन्न आहे ते मोठ्या प्रमाणात वाढवू शकतं. खरं सांगायचं तर मिडलक्लास लोकांची व्यवसायाकडे वळण्याची इच्छाच नसते. त्यांची मानसिकता ही नोकरी करण्याचीच असते. त्यांना नोकरीमध्ये जे मिळणारं उत्पन्न आहे ते सिक्युअर वाटतं. मिडलक्लास लोकांना महिन्याला वेळेवर पगार मिळतो आणि हे लोक त्यामध्ये समाधान मानतात आणि म्हणून ते आयुष्यभर मिडल क्लासच राहतात. पाचवं आहे मिडलक्लास लोक रिस्क घ्यायला घाबरतात. मिडलक्लास लोकांना रिस्क घेण्याची सवयच नसते आणि पैशांच्या बाबतीत तर रिस्क घेण्याची त्यांची डेअरिंगच नसते. म्हणून मिडलक्लास लोक व्यवसाय करायला घाबरतात आणि नोकरी करायला प्राधान्य देतात.
मिडलक्लास लोकांना हे माहीत असतं की व्यवसायामध्ये जे उत्पन्न मिळतं ते फिक्स नसतं. कधी तिथे जास्त उत्पन्न मिळतं तर कधी कमी मिळतं. मिडलक्लास लोकांना हे माहीत असतं की व्यवसायामध्ये खूप चढ उतार येतात, तिथलं जे इन्कम असतं ते फिक्स नसतं, कधी तिथे जास्त इन्कम होईल तर कधी कमी होईल. व्यवसायामध्ये कधी कधी अपयश सुद्धा येतं, कधी कधी तिथे मेहनत आणि पैसा दोन्हीही वाया जातात आणि हे अपयश पचवण्याची मिडलक्लास लोकांची क्षमता नसते आणि ही रिस्क घ्यायला मिडलक्लास लोक तयार नसतात, म्हणून त्यांना पगाराची नोकरी हवी असते. जो व्यक्ती अपयशाला घाबरतो, रिस्क घ्यायला घाबरतो, तो व्यक्ती कधीही श्रीमंत होत नाही, तो आयुष्यभर गरीबच राहतो. त्यानंतर सहावा आहे आरामदायी जीवन जगण्याची मानसिकता. मिडलक्लास लोकांना आरामदायी जीवन जगायचं असतं. त्यांचे हेच विचार असतात की माझ्या डोक्याला कोणतंही टेन्शन नको, आरामशीर नऊ ते सहाची नोकरी करायची, संध्याकाळी घरी यायचं, जेवायचं, टीव्ही बघायचं, झोपायचं आणि संडेला कुठेतरी फॅमिलीसोबत फिरायला जायचं. अशी कम्फर्टेबल लाईफ मिडलक्लास लोकांना जगायची असते आणि त्यांची हीच खराब सवय त्यांना कधीही श्रीमंत होऊ देत नाही. श्रीमंत होण्यासाठी रात्रीची झोप खराब करावी लागते, रात्रीचा दिवस करावा लागतो, सॅक्रिफायसेस द्यावे लागतात, अनेक येणाऱ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं, चढ उतारांचा सामना करावा लागतो आणि हा सगळा त्रास केल्यानंतरच आपल्याला श्रीमंत होता येतं. कम्फर्ट झोन शोधणारा माणूस कधीही श्रीमंत होऊ शकणार नाही. त्यानंतर सातवी आणि शेवटची मिडलक्लास लोकांची खराब सवय आहे छोटी स्वप्न पाहणे. मिडलक्लास लोकांची जी स्वप्न असतात ना ती खूप छोटी छोटी असतात. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मिडलक्लास लोक गाडी आणि घर यामध्ये समाधान मानतात. जीवनामध्ये यशाची भरारी घेण्यासाठी आपली जी स्वप्न आहेत ना ती खूप मोठी असली पाहिजेत. जर तुमची स्वप्न खूप मोठी असतील ना तर तुम्ही ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप मोठा प्रयत्न पण कराल. मिडलक्लास लोक तर स्वप्नच पाहायला घाबरतात, कारण त्यांच्या मनात अगोदरच निगेटिव्ह विचार येतात की मला जमणारच नाही आणि ते असा विचार करून स्वप्न पाहतच नाहीत. जर तुम्हाला खूप श्रीमंत व्हायचं असेल तर खूप मोठी स्वप्न पहा आणि फक्त स्वप्न पाहू नका, तर ती स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्ही तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुमचं हंड्रेड पर्सेंट द्याल, तुम्ही खूप मेहनत कराल तर नक्की एक दिवशी तुमची सर्व स्वप्न पूर्ण होतील. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये मी जी माहिती तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.